भी रुदे, भी रुदे, आ रंग किती छान आहे नाही हो अशी ना रुषिकेश दादाचा आवडता रंग आहे ना हो बाबाचा नाही गई तुमच्या बायकोसाठी घेऊन ठेवते लग्न आधीच अवैनी आधी सौमित्र दादासाठी बायको निवड जानकी अगदी तुझ्यासारखी समजदार शोधा बघा बेटा खास तुझ्यासाठी यू कोण होती कोणती ज्या घरात जाईल ना त्यांचा काही करू नये अशी डेंजर बायको शोधू नका माझ्यासाठी सौमित्र भाऊजी चांगला घर छान सहवास मिळाला की माणसं बदलतात नाही बदलली तर आपला माणूस म्हणून आपणच समजून घ्यायचं हा आता घर म्हटलं की भांडायला भांडा हे लागणारच काय अठरा मार्च पासून संध्याकाळी साडेसात वाजता स्टार प्रवाहावर पाहायला विसरू नका